नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. संसद संसद भवन, पार्लमेंट हे लोकशाहीचं मंदिर मानलं जातं. अनेक जण तिथे आल्यानंतर पायऱ्यावर वंदन करून आत जातात. लोकशाहीचे मंदिर आता मंदिर राहिलं आहे का? म्हणजे की आखाडा झाला आहे पार्लमेंटचा. दोन दिवसापूर्वी केंद्रीय मंत्री अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल एक वक्तव्य केलं, त्यावरून वातावरण पेटलंय. इंडिया आघाडीचे म्हणजे विरोधी पक्षाचे आमदार, खासदार आक्रमक झाले. त्यामुळे त्यातून दोन्ही बाजूच्या खासदारांमध्ये आरोप प्रत्यारोप सुरू झालाय. म्हणजे आज तर भयंकर झालं. म्हणजे आज खासदार संसद भवनात जात असताना एक वेगळंच नाट्य घडलं. म्हणजे भाजपचे खासदार यांना धक्काबुक्की देऊन पाडण्यात आलं असा आरोप झाला आहे, सुरू आहे. त्यामुळे ऐन हिवाळी अधिवेशनात हे वातावरण तापलं आहे. pratapchandra sarangi हे भाजपचे खासदार आहेत. त्यांचं म्हणणं आहे, मला धक्का दिला त्यामुळे माझ्या डोक्याला मार लागला, मी पायऱ्यावर उभा होतो, त्यावेळी rahul gandhi आले, एकाला धक्का लागला, ते माझ्या अंगावर पडले. सध्या सारंगी यांना रुग्णालयात दाखवण्यात दाखल करण्यात आलं आहे. विरोधकांचे हे आरोप असताना rahul गांधींची मात्र वेगळी बाजू आहे. rahul gandhi म्हणतात, आम्ही संसद भवनात चाललो होतो, त्यावेळी भाजपचे काही खासदार उभे होते. विरोधकांना आज संसदेत जाण्यापासून ते रोखत होते, त्यात धक्काबुक्की झाली. मी धक्काबुक्की केलेली नाही असं rahul gandhi म्हणतात. उलट मला धक्काबुक्की झाली आणि हे सर्व कॅमेऱ्यात बंद आहे, कॅमेऱ्यामध्ये हे सर्व चित्रित झालं आहे. मल्लिकार्जुन खरगे यांना धक्काबुक्की झाली.
आता आता हे संसद भवन आता राहिलेलं आहे का की कॉलेजचं गॅदरिंग झालंय? हा प्रत्येकाने विचार करण्यासारखा मुद्दा आहे. प्रत्येकाची काही स्वतःची बाजू असू शकते, ती बाजू लोकसभेत मांडली पाहिजे. शेवटी संवादानेच प्रश्न सुटतात, पण प्रत्येक प्रश्न मुद्द्यावरून मुद्द्यावर मुद्द्यावरून गद्यावर गुद्द्यावर आणण्याचा प्रयत्न होतो आहे. मुद्दे मागे पडलेत आणि गुद्दे पुढे आलेत. आता rahul gandhi विरोधी पक्षनेते आहेत, त्यांना धक्काबुक्की होते, याचा अर्थ संसदेत काय सुरू आहे असा प्रश्न तुम्हा आम्हाला पडणार पडला तर साहजिक आहे. पण तुम्हाला काय वाटते, नेमकं काय सुरू आहे? काही लोकांचे प्रश्न तिथे काही चर्चेने जात आहेत का? जात असतील तर ते सुटू सुटतात का? कॉमेंट करा. नमस्कार.